तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी. आपले आजच्या नवीन व्हिडिओ, हां, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे आमची दत्त जयंती. तर जस्ट उठल्या रात्री ना, जाम लेट झाला, तुम्ही बघला असेल ब्लॉग. तर आता जाव, आता चाललो कल्याणला, जरा सामान आणायचं, पनीर बिनीर आणायची जरा. जाव कल्याणला, जाता आता मस्त मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ पहिले न मग जाऊ डायरेक्ट कल्याणला. ही बघ सकाळी ए चमला डेपचून बघ, बिस्किट खातो, बिस्किट खातो माझी पोर बिस्किट. ही बघू शकताय बा. हो देवा भाई, अरे कपडा बिपडा घालणार आहे देवा भाई, देवा भाई बॉडी.
थैली देऊ का?
हा.
थैला.
गाईज, पैसे दे घेतले. ह्याच्यान काय होणार आहे, ह्याच्यान काय होईल गाईज?
चिकन होती ना बाई.
जाऊ चला घेऊन या बघू आपलं काय विषय आहे. रास पैसा आहे.
रास पैसा टाकणार नाही.
चला जा. Just kidding guys. काय तर चला आता जस्ट आले कल्याणमध्ये सामान घेऊन. दर्शनाला तर जायला भेटला नाही, आता जाऊ दर्शनाला पहिले मंदिरात. गेलो नाही माही, जाऊ आता पटकन. इकडे बसले भाई, पाहुणे आलेली आहे बाहेर बी जाम पाहुणे आलेले आहे, बघू शकता. आई आलेली आहे, सरोजच्या आत्या, सरोजच्या आत्या आलेली आहे इकडे. वा, स्माईल स्माईल दिखाव, स्माईल दिखाव, ए दिखाव स्माईल रे, दिखाव स्माईल, दिखाव स्माईल, ये सीताम. इकडे मग आमच्या मामाची पोर पण आली ए. थोडासा सूप पण घेऊ चला. हो हो हो. चला. ओके काय तर बघू शकता सगळे पोरी आलेले आहेत. आले आले घेतलेले उपवास सगळे एक टाइम. बघू शकता इकडे भांजी सुद्धा आलेले आहेत.
मामा.
काय रे?
मामा बोल, मामा बोल, मामा बोल.
हा?
मामा.
पारा पाठवलेल तर सलीला, सालीवाली पारा पाठवलेल तर सलीला. काय बोलशील लास्ट वर्षाची? हो मस्त होता, आम्ही बघला.
पाहिजे मला माहित नाही.
हो यांचा काय पारल पाठव का भेटतो इथं?
काय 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 आहे?
हो चलो गाईज, नाही इकडे चालू ऑर्डर फॉर DM.
कालची डिझाईन.
हा कुठे बघ कशी डिझाईन.
ओके गाईस, तर चला आता चाललेलं भाव्या पण आहे. जाऊ मंदिरा, बाहेर येऊन दर्शन घेतलं ना आपण, जाऊ दर्शन घेऊ आता. चलो गाईस, जाते. ओके गाईस, तर आहे ना मामाने मस्त पिझ्झा आणलेला आहे डीमार्टच्या जाऊन.
तिचा खाऊ हा?
बघला, पप्पा नेले म्हणून पहिलाच घेतला आहे शिस्ता. घ्या पिझ्झा खा मस्त पोरा पिझ्झा आता काय रास खायला या बघ कसं काम सिस्टम हो बा. ए ए, कोणी दिला खायला? हा.
कल्याणला गेलती.
हो, मग डीमार्टला गेलती ती.
डिमांडला गेलती ना. दे ना, मी पोटा ना तुका पोटा.
ओके गाईस, चला आता जस्ट उठून मस्त रेडी वेडी झालेला आहे. आता जाऊन येऊ थोडा भाड्यावर जायचं आपलं, थोडा भाड्याला जाऊन येऊ. मग जाऊ मस्त आपण जत्रेत. तर पाहुणे बिवणे पण ते आपली येतील मस्तपैकी. चला गाईस, जाऊन येऊ आता मस्त भाड्याला. भाड्याला आलो तुम्हाला भेटता. चलो गाईस. सिस्टम.
ओके गाईस, सर जस्ट आले आता मस्त भाड्याला जाऊन सगळ्यांच्या तयारी चालू आहेत. बघू शकता आमची मदर रेडी झालेली आहे, माव माव पण रेडी झालेली आहे. पाहुण्यांची तयारी चालू आहे. देवा झालं का? कुठे जायचं होतं? जत्रेत. इकडे त्यांची दापोरकरांची तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दापोरकर कसं काय भारी नाही. बाकीची मंडळी टीव्ही बघता हो. ओके गाईस, तर चला आता चाललेलं आम्ही दर्शनाला. दुसरं दर्शन नव्हता घेतला, चालल्या आता त्यांच्या बरोबर चालल्या. आपल्या दर्शन आपण पण दर्शन घेऊ मस्त. ही बा चला गाईस. गाईस बघूया पापड चालतान सेवा येतील ना बा सगळी बघ रे हा. हो हो.
डिस्कशन चालू आहे, डिस्कशन. सबस्क्राईब करा, लाईक करा.
असं बस. ओके गाईस, तर आमच्या गावाची पोरं बघू शकता, सगळी ब्लॉग बघतान बघतान ना. हा, आता ते आणले तुम्ही, दाखव कागदा कसे आणले, दाखव कागदा. हे बघ यांचं काम कसं,
साधा काम आहे का?
हे बघ कसं काम. जा आता ती पण शूट घेतो जा. हे बघ कसं काम सिस्टम. ढकला. ए बरोबर दाखवा रे. ए बसतो का तू? बस रे बस. याला घे रे बाबा, निक्ष पाटील बसले आमचा.
बसले.
ए जय बाबा, ए जय, बरोबर आहे का? बस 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 बस. फिरो फिरो फिरो, जोरात फिरो, पलटी मार. ही बा. अरे कलाकार आहेत ते. हे बघ. वाय.
इंजन लावायचं, थांब आता.
बघू शकता कसा काम असू दे ना, त्यांना पोरांना सर्दी होई नाही का? हे बाय शिरवा, काय शिरवा, यांना पाळण्या बसवायच्या दोघींना पण. कसा काय फिरली की जत्रा? कवरी जत्रा भरली आपली. हा, जत्रा जाम भरली. नाकाच्या पल्ले वाहतात ना हे बघ, हे बघ. अरे बस. हा तू अगे. अरे इकडे पण बसल्या ग सगळ्यांना. तो बा, तो बा, ए, अरे हा ब्लॉग हे बघ, जे. हे बघ, बस कर. ए तुला नाही बसवली ग. बस सिस्टम बघ रे. हे बघ, येत बघ सगळं. मग पाळण्या मिळल्या बसता का नाही?
बारीक राहिली.
हा.
बारीक राहिली का आम्ही आता पाळण्या मला.
बस ना, तीच तर मजा आहे. याच्या बसा नाही मग त्याच्यान त्या ओरीम बसा ना.
वरी मोठी
यो बघ जे ना, बस के तुला घेता बस. याच्या बसा ना, याच्या बसा ना, याच्या मजा येईल.
चला चला चला.
जा, बसा जा. येतो ना तुम्हाला. बघा काही बारीक आहे कर तू बारीक, सगळी बारीक बारीक पोरं बसल्या नाही बा, बसले कसा.
मोठा टोनगा झाले हो. Big fan sir, big fan sir.
बस, बिग फॅन.
पण तुमचा ब्लॉग कुठला?
हा.
ब्लॉग कुठला?
त्यांचा ब्लॉग आहे. काय बोलायचं तुला? नक्की नक्की बोलायचं का तुला? त्या बोल पहिले. इंटरव्ह्यू नाही तो म्हणतो तुमचा ब्लॉग ना, ब्लॉग बोल. कंच यो कंचा ब्लॉग म्हणजे काय? हा, तुला इचराचा काय?
पळाला.
हा, इचराचा काय तुला नक्की?
त्यांना कॅप्चर कर.
हे बघ, ते बसले ना.
बारीक पोरं.
हे बारीक पोरं घेतो. नाही, तो कुठे म्हणे?
गेली बाहेर ओरींचा लाडका.
अरे हे वाटलं होती रे. ओके काय तू यो काय सांगतो बघा, बोल ना.
भागा शेट आले, भागा शेट कसा इंटरव्ह्यू?
कोणचा?
भागा शेट.
ते तो असं सांगते, यो असं सांगते, पहिले पैसे नव्हते तर बसायचं या, म्हणजे म्हणजे आम्ही बसा म्हणजे बारीक होतो तेव्हा पैसे नव्हते, पण आता पैसे आहेत पण आम्हाला कोणी पाळण्या घेत नाही असा विषय बरोबर ना? कसं ना कसं जा ना भाई, तो बसले, यो बा, यो बसले, तुला घेतील ना, तुला घेतील ना तो.
बाबा यो.
सिस्टम बस
याला वळखू शकतो.
घे. बघू शकता.
हा? बस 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 बस, चल निघशीत निघ. हो बा. ओके गाईस, तर आपली पाहुणे आलेली आहे ना, जेवण पण झालेलं आहे. हा? मामा पण आलेले आहे तिकडे. आपलाच चालू होत्या. काय विषय? चला जेवायला जेवून घेऊ. काय तुम्ही जेवता ना? आम्ही पण जेवायचं आहे. हो हो, ती बघ. अरे गाईस बघू शकता. हो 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 हो, असून दे ना, काय विषय आहे बाबा. ए, बाबा यो बा गपचा बा.
पाहुणी आहे. तुम्ही अजून पाया पडायला गेली नाही.
कोण?
ही?
येसच. खायला फक्त दे ना.
दे, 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 दे.
ओके गाईज, ओके गाईज, तर बघू शकता कशी लाईन्स मस्त बसले जेवायला सगळी. मामा ओन हो. ओके गाईज, बघू शकता बहिणीस पण आलेली आहे जत्रेला.
मग जाऊन आली बघा मस्त पैकी जत्रेतल्या आणि आपणच राहिल्या माग.
बघू, अरे भाजी ही बघलीच नव्हती आम्ही.
माझ्या भांजींनी बोका खाल्ले.
आजा आजा, जत्रा आणली, जत्रा आणली भाऊ, जत्रा आणली.
चल मग. हे बघ, 60 रुपयाचा घेतला ही जाती मी.
म्हणजे ना बरा आला.
यो किती सांगू?
किती? 20 रुपयाचा.
20 रुपयाचा का 100 रुपयाचा आहे?
ओके गाईज, बघू शकता झाला डिक्री डिक्री.
डिक्री
हा तेव्हा पळालं बा. हे काय बर्थडेची पार्टी झाली आहे काय?
बड्डेचीच पार्टी आहे, चल ना नेता कल्याणला आता.
हा
मग 5,000 दिले माझ्याजवळ, काय काय रोशन शेटचा आज बड्डे आहे, तो आज काहीतरी त्याच्या इच्छेनुसार काहीतरी 5,000 दिले भावानी, 5,000 रुपये नाही आईस्क्रीम खावणार आहे.
काय होता? कुठं?
इथं नागपूर, इथं नॅचरल मध्ये.
नॅचरल नॅचरलला
नाही. हा तेजस शेट खर्च करतो.
हा
5,000 माझ्याजवळ दिल्या, 5,000 तर जेवढा येईल तेवढे आईस्क्रीम खातो मी. चला
हे पण आहेत का?
स्पॉन्सर इकडे आहेत, आमचा काही विषय नाही.
नाही नाही, यो बर्थडे वाला यो यो.
पैसे शेटो देऊन ठेवले ना, पैसे देऊन ठेवले, टेन्शन घेऊ नका.
समाधी आहे तेथे राज शिवरायांची, समाधी आहे तेथे राज शिवरायांची.
समाधी आहे तेथे राज शिवरायांची, समाधी आहे तेथे राज शिवरायांची.
पराक्रमाची आणि साक्षी देते शौर्याची, पराक्रमाची आणि साक्षी देते शौर्याची.
पराक्रमाची आणि साक्षी देते शौर्याची, पराक्रमाची आणि साक्षी देते शौर्याची.
तो भानुशाली ऐसा, तो भानुशाली ऐसा, गौरवाचं स्थान आहे, गौरवाचं स्थान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
राजस्थानवरती भगवा निशान आहे, राजस्थानवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.